नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे उपमुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच राष्ट्रवादीला खिंडार. pimpari chinchwad हा मतदारसंघ किंवा pimpari chinchwad हे शहर ajit pawar गटाचं बालेकिल्ला मानला जातो. अजित पवारांचा तिथं बराच वरदहस्त आहे. त्या बालेकिल्ल्यातच अजित पवार यांना मोठा धक्का बसल्याचं दिसतंय. अजित पवार यांना सोडचिठ्ठी देत चार पदाधिकाऱ्यांसह एकूण अठ्ठावीस जणांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश sharad pawar यांच्या उपस्थितीत मोदीबागेमध्ये झाला. हे सर्व पदाधिकारी उत्स्फूर्त प्रतिसादाने तिथं स हजर होते. त्यांच्याबरोबर जनताही आलेली होती, त्यांचे कार्यकर्तेही होते. यामध्ये pimpari chinchwad शहराध्यक्ष यांच्यासह माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. pimpari chinchwad हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यातच त्यांना सुरुंग लागल्याने याची चर्चा जास्त होत आहे. या पक्षप्रवेशाने निश्चितच sharad pawar गटाची ताकद pimpari chinchwad शहरामध्ये वाढणार आहे. ती किती वाढते हे येणाऱ्या काळात कळेल. कोणी कोणी पक्षप्रवेश केला हे पाहूया. शहराध्यक्ष ajit gavhane, माजी महापौर हनुमंत भोसले, माजी महापौर वैशाली घोडेकर, माजी नगरसेवक पंकज भालेकर, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर, संगीता तामणे, दिवंगत नगरसेविका पौर्णिमा सोनवणे यांचे पती रवी सोनवणे, दिवंगत नगरसेवक दत्ता सो साने यांचे पुत्र यश साने, माजी नगरसेवक संजय नेवाळे, वसंत बोराटे, विजया तापकीर, शहर जिल्हाध्यक्ष व पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते राहुल भोसले, माजी नगरसे नगरसेवक आमिर मासुळकर, माजी नगरसेवक गीता मंचकर, माजी नगरसेवक संजय बावरवे, माजी नगरसेवक वैशाली उबाळे, शुभांगी बोराटे, विनया तापकीर, अनुराधा गोपने, घनश्याम खेडकर, युवक राष्ट्रवादी भोसरी विधानसभा अध्यक्ष सागर बोराटे, निवृत्ती मामा शिंदे, तानाजी खाडे, माजी नगरसेवक शशी किरण गवळी, विशाल आहेर, कामगार आघाडी विशाल पवार, त्यानंतर नंदतात्या शिंदे और शरद भालेकर अशा पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. एकूणच हे सर्व माजी नगरसेवक आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जबाबदारी सांभाळणारे काही पदाधिकारी आहेत. यामुळे शरद पवारांची ताकद pimpari chinchvad मतदारसंघात ही कमालीची वाढणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar गटाला एकूणच महाविकास आघाडीला जास्त मतं मिळून महाविकास आघाडीचे जास्त उमेदवार निवडून आले. त्यामुळं ही कदाचित पक्षांतराची रांग ही बरोबर महाविकास आघाडीच्या बाजूने दिसते आहे. कारण गेल्या काही दिवसातलं जर वातावरण पाहिलं तर बरेच भाजपचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे बरेच पदाधिकारी यांनी त्यांना सोड महायुतीला सोडचिठ्ठी देऊन महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. एकूणच असं लक्षात येतं की महाविकास आघाडीची ताकद इथे वाढताना दिसत आहे. येणाऱ्या काळातच कर कळेल की ह्या पक्षांतराचा sharad pawar गटाला किती फायदा झालेला आहे. कारण sharad pawar गटाचे पिंपरी चिंचवडमध्ये ताकद वाढली जरी असली तरी तिथे उमेदवार असा खमका कोण आहे हे येणाऱ्या काळातच कळेल. अजूनही तिथे विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचं अजून बऱ्याच ठिकाणी पक्षांतर बंद पक्षांतर करून जे नेते येणार आहेत त्यांनाही थांबवलेलं आहे. अजून सर्वांचा पक्षप्रवेश केलेला नाही. मेन मेन ठिकाणी जिथं पक्षाला जास्त गरज आहे तिथलेच उमेदवार पक्षामध्ये घेऊन त्यांना पक्षाला मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. अजूनही रांग लागणार आहे. येणाऱ्या काळातच कळेल की अजून किती जण पक्षामध्ये प्रवेश करतायत व महाविकास आघाडी किती मजबूत होते. महायुतीला निश्चितच याचा फटका बसणार आहे. हे सकाळ सर्वेवरूनही आपण पाहिलं आहे, लोकसभा निकालावरूनही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातच कळेल कोण किसपे भारी आहे. धन्यवाद. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.